दगडाचा देव होऊ शकतो, पण माणसातला माणूस कधी जागा होईल? दगडाला जर भस्म लावला तर त्याचा महादेव होतो. त्याच दगडाला बुका लावला तर त्याचा विठ्ठल होतो. त्याच दगडाला शेंदूर लावला तर त्याचा म्हसोबा होतो. त्याच दगडाला गुलाल लावला तर त्याचा ज्योतिबा होतो. त्याच दगडाला अष्टगंध लावला तर त्याचा श्री गुरुदेव दत्त होतो. त्याच दगडाला भंडारा लावला तर त्याचा खंडोबा होतो. पण नेमकं माणसाला कोणता कलर लावावा जेणेकरून माणसातली माणुसकी जागी होईल आणि माणसातला देव दिसेल? तर त्यासाठी संत विचाररूपी कलर, भक्तिरूपी कलर आणि संस्काररूपी कलर माणसाच्या जीवनामध्ये लावल्यावर माणसातला देव आणि माणसातली माणुसकी जागी व्हायला वेळ लागणार नाही. विचार करून पहा. ओम नमः शिवाय.